लाडकी बहीण योजना या योजनेच्या विषयी अत्यंत महत्त्वाची एक बाब पुढे येत आहे आणि ही महत्त्वाची अपडेट आहे की साडे तेरा हजार रुपये कुणाला मिळालेले आहेत, कशामुळे मिळालेले आहेत आणि कधी मिळालेले आहेत. कधी मिळालेले आहेत एकदा तारीख सांगतो, एकवीस एप्रिल या तारखेला मिळाले आहेत. एकवीस एप्रिल म्हणजे मागची जी एकवीस एप्रिल तारीख होती ना, तर त्या एकवीस एप्रिलला त्यांना एक कोणत्या भगिनींना डायरेक्ट त्यांच्या अकाउंटमध्ये साडेतेरा हजार रुपये आलेले आहेत. एकूण नऊ महिन्याचे पैसे. तुम्हाला माहिती आहे नेहमीप्रमाणे आपण अपडेट ह्या आपल्या प्रामाणिक आणि ह्या असतात, म्हणजे ओरिजिनल अपडेट असतात, आपण अजिबात फेक अपडेट देत नाही. मुद्दा काय आहे याच्याबद्दल याच्याबद्दल पुरावा वगैरे सर्व मी सांगणार आहे, पण याचा आपल्याला काय फायदा होणार आहे या संपूर्ण गोष्टी तुम्हाला बोलणार आहे. पण तुर्तास लक्षात ठेवा, एकवीस एप्रिल रोजी जर यांना साडेतेरा हजार रुपये एकदाच मिळाले असतील, मग याचा अर्थ वितरण सुरू झालं का सर? वितरण सुरू झालेलं नाही, मग यांना कसं काय मिळाले? तर त्याबद्दलच मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सविस्तर बोलणार आहे. बघा व्हिडिओ त्यामुळे सविस्तर पहा, तुम्हालाही त्याच्यामधनं फायदा होईल. तर आपल्याला मागचे पैसे मिळतील का, कुणाला मिळतील याबद्दल पण तुम्हाला या व्हिडिओमध्ये उत्तर मिळेल. कारण की सरकारने कोणाला एकदम साडेतेरा हजार रुपयाचा जे आहे चेक दिलेला आहे किंवा त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा केलेले आहेत. बघा पहिल्यांदा आपण डायरेक्ट माहितीच घेऊयात. झालं असं की बघा की ज्यावेळेस आधार कार्डचं जे पहिल्यांदा आधार कार्ड भारतामध्ये आले होते त्यावेळेस नंदुरबारमधील रंजनाबाई सोनवणे या ज्या महिला भगिनी आहेत तर त्यांचं पण एक आधार कार्ड त्यांना पहिल्यांदा मिळाला. म्हणजे सर्व जेवढे बी काही भारतामधले जेवढे नागरिक आहेत म्हणजे महिला पुरुष तेवढ्यांपैकी त्यांना पहिलं जे आहे हे मिळालं, त्याला काय म्हणतात आपण आधार कार्ड. पण आता मुद्दा असा झाला की मग त्यांना असा असून देखील त्यांचा आधार नंबर जो होता, आधार कार्डमधला आधार नंबर तो चुकला. त्यांनी फॉर्म भरताना तो आधार नंबर चुकीचा टाकला किंवा त्यांच्याकडनं गलत म्हणजे नकळत तो चुकीचा भरला गेला आणि त्यामुळे त्या लाडक्या बहिणीला म्हणजे त्या रंजना सोनवणे या भगिनींना त्यांना या लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळत नव्हता. यासाठी त्यांनी बऱ्याचशा चकरा मारल्या, परंतु त्यांचा आधार नंबर चुकीचा गेल्यामुळे चुकी बघा लक्षात ठेवा, चुकी काही सरकारची नव्हती, चुकी त्यांच्याकडनंच जे आहे त्यांच्या फॉर्मचा जो आधार नंबर होता तर तो चुकीचा लिहिला गेला होता किंवा चुकीचा टाईप झाला होता फॉर्म भरताना लाडकी बहीण योजनेचा. मग अशा वेळेस त्यांचा लाभ देखील दुसऱ्या व्यक्तीला जात होता. असं होत आहे, लक्षात ठेवा, लाभ पण दुसऱ्याला जातो आणि फॉर्म पण मंजूर होतो. मी यापूर्वी दोन महिन्यापूर्वी अशा पद्धती अशा बद्दलचे जे आहे अपडेट तुम्हाला देत होतो. काही काही म्हणायचं सर असं नाही होणार, फॉर्म कसा मंजूर होईल जर आधार नंबर दुसऱ्याचा भेटला असेल, दुसऱ्याचा टाकला गेला असेल तर, आधार नंबर दुसऱ्याचा गेला असेल तर असं होते, बरेचसे वेळेस घडत आहे. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे बरेचशा लाडक्या बहिणींना संपूर्ण कारणं जर का ते शोधून शोधून थकले असतील तर तुमचा आधार नंबर पण योग्य आहे का एकदा चेक करा, कदाचित तो चुकीचा असू शकतो, एकदा जरूर चेक करा ज्यांना आतापर्यंत पैसे आले नाही. मग झालं असं की यांचा आधार नंबर चुकीचा गेला म्हणजे त्यांनी जवळपास तीन चार चकरा मारल्या तरी देखील त्यांना लाभ मिळत नव्हता. आणि त्या देशामधल्या पहिल्या महिला भगिनी होत्या की ज्यांना पहिल्यांदा आधार कार्ड मिळालं होतं. मग अशी एखादी व्यक्ती ज्या व्यक्तीला पहिला गौरव मिळाला की पहिली लाभार्थी ठरली ती व्यक्ती की आधार कार्ड त्यांना पहिलं मिळालं आणि अशाच भगिनीला जर का योजनेचा लाभ मिळत नसेल तर ती बाब मीडियाने मग उचलून धरली आणि त्याच्यामुळे त्या म्हणजे रंजना सोनावणे ताईचं ते जे काही मुद्दा आहे तर तो प्रकाश झोतात आला आणि फायनली त्यांना शेवटी नऊ महिन्याच्या नंतर लाभ मिळाला आणि लाभ किती मिळाला, साडे तेरा हजार रुपये, दीड दीड हजार रुपयाने सर्व महिन्याचे पैसे मिळाले. आता बघा एकदा तुम्हाला थोडक्यात माहिती सांगतो बघा की त्या कुठल्या आहेत, नंदुरबारच्या आहेत. तर मग नंदुरबारचे जे जिल्हा जिल्हा अधिकारी आहेत तिथले जे जे जिल्हाधिकारी आहेत नंदुरबार जिल्ह्यांचे, तर डॉक्टर मिताली सेठी यांनी यांच्या मार्गदर्शनाखाली मग तहसीलदार जे होते ते तिथले दीपक गिरासे, तर यांच्या तालुकास्तरीय जे संपूर्ण कारवाई करण्यासाठी त्यांना सांगितलं आणि कारवाई त्यांनी केली. आणि एकवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी, परत सांगतो बघा, सोमवारी एकवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी रंजना सोनवणे, त्यांचं आडनाव सोनवणे आहे, रंजना सोनवणे त्यांच्या खात्यामध्ये बघा या योजनेच्या अंतर्गत तब्बल किती रुपये आले त्यांना, तेरा हजार पाचशे रुपये, साडेतेरा हजार रुपये. परत बघा साडेतेरा हजार रुपयाचा धनादेश जे आहे त्यांना देण्यात आला आणि फायनली त्यांना त्यांचा लाभ मिळाला. एकदा परत रिपीट करून सांगतोय, कशामुळे त्यांना लाभ मिळाला नाही, त्यांचा आधार नंबर चुकला होता त्यामुळे त्यांना लाभ मिळत नव्हता, त्यांचा फॉर्म हा मंजूर झाला होता, त्यांची डी बी टी झाली होती ना, असा असून पण त्यांना लाभ मिळत नव्हता आणि त्यामुळे एकदाच त्यांना किती रुपये मिळाले, साडेतेरा हजार रुपये. आता याच्यातनं आपल्याला काय शिकण्यासारखं आहे, आपल्या काय फायद्याचं आहे याबद्दल आपण आता बोलूयात. पहिलं तर लक्षात ठेवा, तुमचा आधार नंबर चुकला आहे का तुमच्या, आता यांनी नारी शक्ती ॲपहून फॉर्म भरला होता, हे जे काही प्रकरण आता मी दाखवलं तुम्हाला, यांनी नारी शक्ती ॲपहून फॉर्म भरला होता आणि नारी शक्ती ॲप आज सध्या बंद आहे. तर त्यामुळे मग आता तुम्ही म्हणाल मग त्यांना कसं कळाल त्यांचा नंबर चुकीचा आहे, तर त्यामुळेच मी तुम्हाला कितीतरी दिवसापासून सांगायलो आहे, महिला बाल विकास अधिकारी कार्यालय तालुका स्तरावर किंवा तुम्ही तहसीलदारांकडे किंवा आता यांचं तर डायरेक्ट म्हणजे जिल्हाधिकाऱ्यांनी प्रकरण उचलून धरलं नंतर मीडियामध्ये आल्याच्या नंतर, तर अशा पद्धतीने तुम्ही वेगवेगळ्या कार्यालयाला म्हणजे ज्या ठिकाणी आपला योग्य आवाज जे आहे आपलं आपलं जे काही प्रश्नाचं उत्तर जे आपल्याला मिळेल म्हणजे महिला बाल विकास अधिकारी कार्यालय, तिथे जाऊन तुम्ही विचारा. तुमच्या जर तुमचा फॉर्म नारी शक्ती नारी शक्ती ॲपहून भरला असेल आणि आधार नंबर चुकीचा असेल, फॉर्म मंजूर झाला असेल आणि डी बी टी झाली असेल आणि पैसे येत नसतील तर एक कारण असू शकतं, ते म्हणजे तुमचा आधार नंबर चुकलेला असू शकतो. आणि हा आधार नंबर चुकला का नाही हे पाहण्यासाठी तुमच्याकडे आता नारी शक्ती ॲप बंद आहे. पण ज्यांचा फॉर्म हा पोर्टलद्वारे भरला आहे तर त्यांनीही तुम्ही तुमचा फॉर्म मंजूर झाला असेल आणि तुम्हाला पैसे येत नसतील तर तुमचा फॉर्म हा मंजूर झाला आणि पैसे पण येत नाहीत, डी बी टी पण झालेली आहे, तर अशा वेळेस आधार नंबर चुकला का हे पहा. जर तुमचा आधार नंबर चुकला असेल तर लक्षात ठेवा तुमचं फॉर्म मंजूर झालेला असावा आणि डी बी टी झालेली असावी, या दोन गोष्टी झाल्या असतील तर तुम्हालाही याच ताईप्रमाणे पैसे मिळण्याची शक्यता दाट आहे. कारण एकाला एक न्याय आणि एकाला एक न्याय तर होणार नाही. ऑब्व्हियसली त्यांना भारतामध्ये पहिल्यांदा जे आहे आधार कार्ड मिळालं होतं त्यामुळे त्यांना मिळाला, पण याचा अर्थ असा नाही ना बाकीच्या लाडक्या बहिणींना मिळणार नाही. मग त्यामधून याच्यातनं आपल्याला शिकण्यासारखं हे आहे की जर तुमचा आधार नंबर जर चुकीचा गेला असेल, फॉर्म मंजूर झाला असेल आणि डी बी टी झाली असेल तर तुम्हालाही त्याचप्रमाणे कधीपासून तुमचा फॉर्म मंजूर झाला आहे, हालाकी यांचा फॉर्म हा एकतीस ऑगस्ट पूर्वीचा असावा, त्यामुळे त्यांना तेवढे पैसे मिळालेले आहेत, अन्यथा तेवढे मिळत नाहीत. आता मुद्दा आपल्या पुढे काय काय बघा, पहिलं, जसे यांना मागील सर्व लाभ देण्यात आलेला आहे तसा इतर लाडक्या बहिणींना पण देण्यात यावा ही सरकारला कळकळीची विनंती आहे. आता यांना जसं दिला ना तर त्याचप्रमाणे बाकीच्या पण लाडक्या बहिणींना सेम असंच करावं ज्या ज्या लाडक्या बहिणींचा आधार नंबर चुकीचा गेलेला आहे. दुसऱ्या पद्धतीने सॉरी दुसरा मुद्दा, किमान फॉर्म मंजूर झाला तेव्हापासूनचा तरी लाभ मिळावा. म्हणजे उदाहरणासाठी सांगतो आहे की बऱ्याचशा अशा लाडक्या बहिणी आहेत की त्यांची माहिती जी आहे म्हणजे आधार कार्डच्या व्यतिरिक्त, म्हणजे आधार कार्ड चुकीचं आहे असंच नाही, पण वेगवेगळ्या कारणामुळे ज्यावेळेसपासून त्यांचा फॉर्म मंजूर झालेला आहे त्यावेळेसपासून त्यांना लाभ मिळणं गरजेचं आहे. काही लाभार्थ्यांना तसा लाभ मिळालेला नाही, काहींना मिळालेला आहे. म्हणजे थोडे का प्रमाणात का होईना, परंतु काही लाभार्थी अजूनही त्यांना पूर्ण लाभ मिळालेला नाही. आणि खास करून बघा, ऑक्टोबरच्या काही लाभार्थ्यांना जे संपूर्ण लाभ आणखीही मिळालेला नाही, काही लाभार्थ्यांना मिळाला नाही, सर्वांना मी बोलत नाही, पण काही लाभार्थ्यांना फक्त जानेवारीचे पैसे नाही आले, काहींना डिसेंबरचेच नाही आले, मागचे आले पुढचे आले, फक्त जानेवारीच थांबलाय, पुढचे आले मागचे आले, फक्त डिसेंबरच थांबलाय. अशा प्रकारे सर्वांगीण जे आहे ज्या ज्या लाडक्या बहिणींना अजूनही लाभ मिळाला नाही तर त्यांना सर्वांना जसं या लाडक्या बहिणीला लाभ द्याला तर तसंच त्यांनाही लाभ देण्याची जी आहे सरकारने इथून पुढे सकारात्मक भूमिका घ्यावी आणि ऑब्व्हियसली सरकार घेईन. कारण की याच्यातनं एक गोष्ट तर क्लिअर व्हायली की सरकार मागचे पैसे किंवा मागचा लाभ देण्याच्या मानसिक स्थितीमध्ये आहे किंवा त्याबद्दल सकारात्मक आहे, याच्यातनं एवढं तरी आपल्या स्पष्टपणे लक्षात येत आहे. हालाकी जरी त्यांचा हा जो आधार नंबर हा देशामध्ये पहिला असला त्यामुळे त्यांना एक विशेष महत्त्व जरी असलं तर शेवटी त्या लाभार्थी सर्व लाभार्थी समान आहेत, त्यामुळे बाकी लाभार्थ्यांना पण जे आहे लाभ मिळण्याची दाट शक्यता आहे. आता बघूयात पुढच्या वेळेस काय होतं. आता खरं तर आपल्याला एप्रिलच्या या टप्प्यामध्ये कळेल, एप्रिलच्या हप्त्याचं वितरण तुर्तास सुरू झालेलं नाही, हेही आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. ज्यावेळेस वितरण आता सुरू होईनच बघा एक दोन चार दिवसामध्ये, तर त्यावेळेस मी तुम्हाला नक्कीच त्या संदर्भात जे आहे अपडेट देणारच आहे, काही काळजी करायची गरज नाही. पण ही अपडेट आपल्यासाठी महत्त्वाची होती की यामुळे इतर ज्या काही लाभार्थी आहेत बाकी आधार कार्डवाल्या, आधार कार्ड चुकलेल्या किंवा इतर लाभार्थ्यांना पण जे आहे आणखी ज्या संधी जी आहे त्यांचा लाभ मिळण्याची ही दाट आहे, असा आपण या व्हिडिओचा जे आहे अर्थ काढू शकतो किंवा याच्यातला एक ज्याला आपण त्याच्या मधना मधला जो अर्थ आहे तर तो काढू शकतो. अशा प्रकारे जर म्हणलं तर काही वावगं ठरणार नाही. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारा, नक्की उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.